नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Green gold Agri आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज मी तुम्हाला सांगणार आहे वेलवर्गीय पिकं जी आत्ता लागवड केल्यानंतर म्हणजे मार्च महिन्यामध्ये लागवड केल्यानंतरसुद्धा तुम्हाला चांगला रेट हा मिळू शकतो. तर मित्रांनो, याच वेलवर्गीय पिकांची माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर जे शेतकरी आपल्या Green gold Agri चॅनलवर नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत नोटिफिकेशन बेल प्रेस करा, म्हणजे आलेल्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर मित्रांनो, सध्याच्या उन्हाळ्यामध्ये तुम्ही पाहताय की जे कधीच घडलेलं नाही ते या उन्हाळ्यामध्ये घडलेलं पाहायला मिळतंय. म्हणजे अक्षरशः ज्या टरबूजाला आपल्याला 5 रुपये 4 रुपये बळच बळच विकत द्यावं लागत होतं तरीसुद्धा रेट मिळत नव्हता, एवढ्या कमी रेटचं टरबूज आजच्या घडीला मात्र खूप जास्त रेटने विकलं जाते. अगदीच बाजारामध्ये जरी गेलं तरी 30 रुपये किलोपर्यंत टरबूज मिळते. तर मी तुम्हाला याच्याच अनुसरून आजच्या या व्हिडिओमध्ये हे सांगणार आहे की नक्की आता कोणती पिकं केली पाहिजेत, खास करून वेलवर्गीय पिकं, ज्या वेलवर्गीय पिकामध्ये चांगले पैसे मिळून जातील. बहुतेक भागामध्ये दुष्काळ हा जवळपास पडलेला आहे, म्हणजे पाण्याची व्यवस्था जी आहे किंवा पाण्याची परिस्थिती जी आहे इथून पुढच्या कालावधीमध्ये खूपच बिकट आहे. त्यामुळं तुमच्याकडं जर चांगलं पाणी असेल किंवा प्रॉपर पाण्याचं नियोजन असेल तर तुम्ही हे पिकं करू शकता, ज्याच्यामधून तुम्हाला खूप जास्त नाही पण चांगल्यापैकी नफा हा नक्कीच मिळेल. तर याच्यामध्ये सगळ्यात पहिलं जे पीक आपलं आहे ते आहे टरबूज. तर टरबूज तुम्ही आत्ता जरी केलं तरी चांगल्या प्रकारे रेट तुम्हाला मिळून जाईल. साधारणतः आपलं टरबूज जे आहे 85 दिवसामध्ये संपेल जर आपण रोपाची लागवड केली तर. तर याच्यामध्ये आत्ताच्या कंडिशनला आपण सागर किंग असेल किंवा इतर असेल किंवा शुगर किंगसुद्धा असेल किंवा आणखीसुद्धा भरपूर व्हरायट्या मार्केटमध्ये अवेलेबल आहेत जे तुम्ही लावू शकता तुमच्या जवळच्या मार्केटच्या हिशोबानुसार. जर तुम्हाला बाहेरचं मार्केट करायचं असेल तर शक्यतो सागर किंग किंवा शुगर किंग या दोन्हीही व्हरायट्या चांगल्या आहेत, किंवा याला अनुसरून मार्केटमध्ये आणखी भरपूर साऱ्या वेगवेगळ्या कंपन्यांच्या व्हरायटी आहेत ज्या वजनालासुद्धा चांगल्या आहेत, चवीलासुद्धा चांगल्या आहेत आणि टिकवण क्षमतेलासुद्धा चांगल्या आहेत, त्यामुळं मागणीसुद्धा त्यांना चांगली मिळते. त्यामुळं तुमच्याकडे जर पाणी व्यवस्था असेल तर तुम्ही नक्की टरबूज लागवड करू शकता, ज्याच्यामधून किमान 7 रुपये 8 रुपये रेट तरी हमखास मिळू शकतो, कितीही मार्केट पडलं तरी पण. त्यानंतर दुसरं जे पीक आहे, दुसरं पीक आहे खरबूज लागवड. खरबूज लागवड हे थोडंसं किचकट पीक आहे, पण उन्हाळ्यामध्ये तुम्ही चांगल्या प्रकारे त्याचं व्यवस्थापन जर केलं तर चांगल्यापैकी नफा तुम्हाला मिळू शकतो. याच्यामध्ये दोनच व्हरायटी मी तुम्हाला सजेस्ट करणार आहे, एक तर कुंदन आणि दुसरा बॉबी. बॉबीचा आत्ताचा जो रेट आहे साधारण 20 रुपये 25 रुपये कमीत कमी किलोला दर चालू आहे. एवढा महाग सध्या बॉबी जातोय. वाशिम मार्केट, गुलटेकडी मार्केट आणि नाशिक मार्केट या तिन्ही मार्केटला चांगल्या प्रमाणात तुम्हाला भाव पाहायला मिळेल. ज्या शेतकऱ्यांकडं लॉट आहे, 1 एकर 2 एकर 3 एकरचा प्लॉट आहे, अशा शेतकऱ्यांकडून व्यापारी सध्या घरूनसुद्धा घेऊन जात आहेत. त्यामुळं आणि शक्यतो कुंदन आणि बॉबी या दोन व्हरायटी अशा आहेत की या दोन्हीही व्हरायटीला तुम्हाला वाशी मार्केटला सुद्धा चांगला रेट मिळणार आहे आणि गुलटेकडी मार्केटलासुद्धा आणि नाशिक मार्केटलासुद्धा रेट मिळेल. त्यासोबत सोलापूर मार्केटसुद्धा काही कमी नाही आहे. त्यामुळं तुमचं नियोजन जर असेल तर तुम्ही खरबूज लागवडसुद्धा करू शकता. आता पाहणार आहोत आपण भाजीपाला पिकं पण वेलवर्गीय. तर याच्यामध्ये कारली आणि दोडकं हे दोन्हीही पीक तुम्ही करू शकता. दोन्हीही पिकामध्ये तुम्हाला खूप जास्त रेट पाहायला नाही मिळणार, पण तेजी ही सारखी राहणार आहे. तुम्हाला असं होणार नाही की खूप मार्केट पडलं आहे किंवा खूपच रेट वाढलेत, असं नाही. व्हॉलेटाईली जास्त तुम्हाला पाहायला मिळणार नाही आहे. थोड्याफार प्रमाणात 10-20 रुपये, 50 रुपये किंवा जास्तीत जास्त 100 रुपयापर्यंत मार्केट वरखाली वरखाली हे राहणार आहे. पण जूनच्या पहिल्या आठवड्यात तुम्हाला चांगल्या प्रकारे मार्केट वर गेलेलं पाहायला मिळणार आहे. त्यासोबतच मेची कंडिशनसुद्धा अजूनसुद्धा थोडीशी अस्पष्ट आहे, पण तरीसुद्धा डेली व्हिडिओच्या अपडेटमधून मी तुम्हाला नक्कीच सांगणार आहे की कशा पद्धतीनं मार्केट हालचाल करू शकतं पुढच्या काही महिन्यामध्ये, म्हणजे एप्रिल आणि मे या महिन्यामध्ये. तर तुम्ही जर नवीन चॅनलवर असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि जर तुम्ही रेग्युलर असाल तर व्हिडिओ पाहिला तर विसरून नका. प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला काही ना काही अपडेट ही मिळत राहणार आहे, खास करून बाजारभावाविषयी. त्यानंतरचं जे पीक असणार आहे तर यामध्ये आहे तोंडली. तर तुमच्याकडे जर तोंडली असेल तर तुम्ही खरोखर तोंडली पीक कायमस्वरूपी घेत चला. आणि जर तुमच्याकडे द्राक्ष बागेचे मंडप वगैरे असेल किंवा अँगल लावलेले असतील आणि द्राक्ष नसेल किंवा मंडप जरी असेल तरीसुद्धा तुम्ही तोंडली या पिकाची लागवड करा. कंटिन्युअसली बारामाही हे पीक घेता येतं आणि एकदा लागवड केल्यानंतर हे कितीही वर्ष चालतं, म्हणजे तुम्ही वर्षानुवर्ष हे पीक घेऊ शकता. एवढं त्याचं खोड चांगलं असतं आणि त्याच्यामधून आपण कंटिन्युअसली उत्पादन घेऊ शकतो. अगदीच 20 रुपये जरी रेट मिळाला तरी तोंडली पीक जे आहे हे आपल्या शेतकरी मित्रांना परवडतं. याच्यासाठी तुम्ही नैसर्गिक फवारण्या जरी केल्या तरी नैसर्गिक फवारण्यावर येणारी कीड किंवा ज्याला आपण रसशोषक कीड जे आहेत तर या कंट्रोल होतात आणि त्या कंट्रोल करणंसुद्धा खूप काही मुश्किल नाही आहे. त्यामुळे तुम्ही शक्यतो या पिकाकडे सुद्धा पॉझिटिव्हली पहा. त्यानंतरचं जे पीक आहे तर हे आहे काकडी. काकडीमध्ये तुम्ही रेग्युलर काकडी आणि चायनीज काकडी दोन्हीही काकड्या करू शकता आणि या दोन्हीही काकड्यामध्ये तुम्हाला चांगला बक्कळ पैसा मिळून जाईल. काकडीला सुद्धा फार काही खूप जास्त दर मिळेल असं मी सांगू शकत नाही, पण जो दर मिळेल त्या दरामध्ये 100% तुम्हाला परवडणार आहे. उन्हाळ्याच्या सीझनमध्ये शक्यतो फवारण्या ज्या आहेत या फवारण्यावर कंट्रोल ठेवा, जेणेकरून तुमचा पुढचा जो काही सीझन असेल तो फायद्याचा जाईल आणि तोटा तुमचा त्या ठिकाणी अजिबात होणार नाही. तुमचा तोटा होतोय कुठं की ज्या ठिकाणी आपल्या जास्त फवारण्या वाढतात त्या ठिकाणी शेतकऱ्यांचं तोट्याचं प्रमाण जे आहे हे जास्त वाढतंय. त्यामुळे जास्तीत जास्त नैसर्गिक खतांचा वापर करा, कमीत कमी रासायनिक खतं वापरा किंवा गरजेनुसार रासायनिक खत वापरा, जेणेकरून तुमच्या उत्पादनावर पण त्याचा फटका बसणार नाही आणि अतिरिक्त खर्चसुद्धा वाढणार नाही. तर मित्रांनो, ही आहेत आपली आजची 5 वेलवर्गीय पिकं, जी पिकं शक्यतो आपण घ्यायलाच पाहिजेत. तर या व्यतिरिक्त जी पिकं आहेत त्याचा व्हिडिओ आपण 2 दिवसापूर्वी ऑलरेडी दिलेला आहे. याच्या व्यतिरिक्त जरी तुम्हाला काही शंका येत असेल तर तुम्ही कमेंट करून विचारू शकता. त्यासोबतच तुमच्या कोणत्या पिकाचं नियोजन आहे आणि त्या पिकानुसार आपल्याला व्हिडिओ बनवायचे आहेत, त्या पिकाचं नाव नक्की मला शेअर करा, जेणेकरून मी तुम्हाला त्या पिकाबद्दल सविस्तर संपूर्ण माहिती देऊ शकतो. आणि आणखी काही पिकांवर वेगवेगळ्या समस्या सध्याच्या कंडिशनला येत आहेत, म्हणजे वाढती हीट आहे, संध्याकाळची जी वेळ आहे या वेळेमध्ये गारवा खूप जास्त वाढतोय आणि दिवसाच्या कालावधीमध्ये ऊन खूप जास्त वाढतंय. या परिस्थितीमुळं मिरचीसारखे पीक असेल किंवा काकडीसारखं पीक असेल तर यावर मुंग्या लागणं किंवा त्यांची खोड खाणं किंवा याच्यावर मुंग्या लागणं किंवा इतर आणखी कारण, भरपूर सारे कारण आहेत ज्याच्यामुळे शेतकरी सध्या त्रस्त आहेत. तर तुम्हाला नक्की कोणता प्रॉब्लेम येतो हे कमेंटमध्ये मला कळवा, त्यावर मी तुम्हाला नक्कीच उपाय सांगेल. तर मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, व्हिडिओला जर तुम्ही शेअर केलं नसेल तर शेअर करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.